नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात Jansanvad Newspune, सामान्य माणसाच्या प्रगतिशील विचारांचा.
औदर गावच्या माजी विद्यार्थ्यांनी काढली सहल त्या शिंगेश्वराची. औदर येथे पंधरा एप्रिल दोन हजार बावीस या दिवशी झालेलं स्नेहसंमेलन अवघ्या महाराष्ट्रात गाजले गेले. त्याच्या अभूतपूर्व यशानंतर संजय मेदगे यांनी एक संकल्पना मांडली होती की shingeshwar सहलीचे आयोजन करत वनभोजन करावे. हा कार्यक्रम जर हाती घेतला तर तो मानसिक समाधान तर देईलच, परंतु येणाऱ्या नव्या पिढीला आदर्श ठरेल. या विचारांशी सहमत होत आदरणीय बाळासाहेब मेदगे, सखाराम चौरे, बी एम भालेराव, संजय मेदगे, लक्ष्मण मेदगे, संतोष गिरी, सखाराम गिरी, एकनाथ होजगे, एकनाथ मेदगे, दिलीप आढाव, भाऊसाहेब आढाव, काशीनाथ मेदगे, बाळासाहेब बबन मेदगे, हरिदास होजगे, गबाजी तबाजी मेदगे, कैलास होजगे, सावळेराम होजगे, लक्ष्मण मारुती मेदगे, संतोष बाळू मेदगे, बाजीराव होजगे, धर्मा होजगे इत्यादी मंडळींनी पुढाकार घेऊन या सहलीचे आयोजन केले होते. सहल निघण्यापूर्वी गाव आणि वाडी यामधील सर्व मंदिरात गुरूंच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर पवित्र अशा शिंगेश्वराच्या मंदिरात देवाच्या चरणी प्रार्थना करत सभास्थळी सर्व मंडळी पोहोचली. याप्रसंगी आदरणीय Gawade sir, Chougule sir, Bhagwat sir, Takalkar sir, Kadam sir, Patil sir, Dhamal sir इत्यादी गुरुवर्य हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब मेदगे यांनी केले, तर प्रास्ताविक पाईट येथे ज्ञानदान करीत असलेले शिक्षक सखाराम गिरी यांनी केले व आभार प्रदर्शन संतोष गिरी भाऊसाहेब ग्रामसेवक यांनी केले. गुरुवर्यांचा गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते शिंगेश्वराची प्रतिमा, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गावडे सरांचा सत्कार आरोटे गुरुजी यांनी केला. चौगुले सरांचा सत्कार तर विष्णू मेदगे यांनी केला. भागवत सरांचा सत्कार गणपत विष्णू अभंग माजी ग्रामपंचायत संचालक यांनी केला. टाकळकर सरांचा सत्कार नथू बाबुराव मेदगे यांनी केला. पाटील सरांचा सत्कार महादू मेटल यांनी केला. धमाळ सरांचा सत्कार कोंडाजी बबन मेदगे यांनी केला. कदम सरांचा सत्कार धर्मा मेदगे यांनी केला. सत्कारनंतर विद्यार्थ्यांची काही भाषणे तर गुरूंचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्याप्रसंगी आदरणीय चौगुले सर एक महिन्यानंतर सेवानिवृत्त होत असल्याकारणाने त्यांचा सर्वांच्या वतीने सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम चौरेवाडी आणि मधली होजगेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला होता. या प्रसंगी आदरणीय सखाराम चौरे यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे, त्याबद्दल त्यांचा सर्व गुरुजनांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. असा छोटेखानी सत्कार झाल्यानंतर पसायदान झाले. या कार्यक्रमासाठी गावातील आरोटे गुरुजी, कोंडाजी मेदगे, विष्णू मेदगे, गणपत अभंग, ज्ञानेश्वर मेदगे, शिवाजी मेदगे, भगवान तबाजी मेदगे, संतोष बाळू मेदगे, रामदास मेदगे, सीताराम मेदगे पुजारी, लक्ष्मण मारुती मेदगे, युवराज चौरे, महादू मेठल, बाळू चौरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजन करून झाली. प्रतिनिधी सुनील वाकचौरेसह आपण पाहत आहात Jansanvadnewspune.
औदर आमचे गाव शिंगेश्वरा देवा माझ्या नवसाला पाव. जंगलझाडी विठ्ठलवाडी औदर आमचे गाव,
शिंगेश्वरा देवा माझ्या
नवसाला पाव. जंगल झाडी विठ्ठलवाडी औदर आमचे गाव, शिंगेश्वरा देवा माझ्या नवसाला पाव.
जंगलझाडी विठ्ठलवाडी औदर आमचे गाव, शिंगेश्वरा देवा माझ्या नवसाला पाव.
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 जंगलझाडी विठ्ठलवाडी औदर आमचे गाव, शिंगेश्वरा देवा माझ्या नवसाला पाव.
जंगलझाडी विठ्ठलवाडी
औदर आमचे गाव, शिंगेश्वरा देवा माझ्या नवसाला पाव. जंगलझाडी विठ्ठलवाडी औदर आमचे गाव, शिंगेश्वरा देवा माझ्या नवसाला पाव.
जंगलझाडी विठ्ठलवाडी औदर आमचे गाव, शिंगेश्वरा देवा माझ्या नवसाला पाव.
ए जंगलझाडी विठ्ठलवाडी औदर आमचे गाव, शिंगेश्वरा देवा माझ्या नवसाला पाव.
जंगलझाडी विठ्ठलवाडी औदर आमचे गाव, शिंगेश्वरा देवा माझ्या नवसाला पाव.
हर.
आज ह्या शिंगेश्वराच्या पवित्र भूमीमध्ये आज आपण एक वनभोजनाचा कार्यक्रम आणि shingeshwar सहलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाकरता सांगली, कोल्हापूर, पुणे अशा ठिकाणावरून आपल्याला जे शिकवणारे सर आहेत ते आलेले आहेत.
नाही असं जरी असलं तरी ही आईची शिदोरी आम्हाला गुरुजनांप्रमाणे दिलेली आहे आणि म्हणून ती सरताही सरायची नाही, उरताही उरायची नाही. म्हणून आपला हा वनक्षेत्राच्या ठिकाणी असणार आहे सर्व. आम्हालाही वाटतं की असा कार्यक्रम सदैव पुढे पार पडत राहावा आणि अशाच पद्धतीने हे आजचा हा वनभोजनाचा कार्यक्रम एवढा तर एक छोटीशी सहल सुद्धा आपली जागी झाली आणि मला सुद्धा असं चढताना वाटत होतं की खरंच आपल्या जुन्या आठवणी आपल्या पाठीशी. आणि
अशी परिस्थिती होती, आम्ही वाडीतून गावामध्ये शाळेत जायचा. आज प्रचंड गरिबी, प्रत्येकाच्या घरी गरिबी होती, बरोबर. फाटलेली चड्डी घालायची, फाटलेला शर्ट घालायचा आणि शाळेत जायचं, बरोबर आहे. तरी त्या परिस्थितीमध्ये आपण शाळा शिकलो. पण आज उलट परिस्थिती अशी झालेली आहे की आपली मुलं एवढं काय सगळं असून सुद्धा शाळा शिकत नाही.
गुरु शिक्षण देण्याचं काम करतो, पण ते शिक्षण शिष्याच्या गळी उतरून त्या पद्धतीने वागणारे शिष्य सुद्धा महत्वाचे असतात.
अनेक सामाजिक उपक्रम असो, हे उपक्रम राबवण्याचं काम हे औदरकर मंडळी करत असतात. आणि खरोखर याच्या पाठीमागे जे आहे ते म्हणजे या ठिकाणी चौगुले सर असतील, भागवत सर असतील, गावडे सर असतील, हे जे शिक्षक मंडळी या ठिकाणी या औदरला लाभलेली आहेत यांची ही प्रेरणा घेऊन आज खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या औदरमधली सर्व ग्रामस्थ, मग ते मुंबईला राहणारे असोत किंवा गावाला राहणारे असोत, चांगल्या पद्धतीने काम करतायत. ही प्रेरणा खरं तर या गुरुजींची आहे. असो.
तुम्हाला जसं या शिक्षकांनी घडवलं तसंच त्यांनी एक मुख्याध्यापक देखील घडवला असं मी स्वतः मानतो आणि त्यांच्या संस्कारावरती आज विद्यालयाचं काम मी औदर गावामध्ये करत आहे. असो, त्यांच्या या शुभेच्छा सतत आम्हाला अगोदरही लाभल्या आणि अशाच सतत आमच्या पाठीशी राहावेत असे.
खरोखरच औदर ही माझी कर्मभूमी आहे, कारण माझ्या सर्व्हिसची सुरुवातच औदरमध्ये झाली. नेमका मी वयाचं अठरा वर्ष पूर्ण झाले आणि मी इथं सर्व्हिसला लागलो. मी पहिल्यांदाच घराच्या बाहेर पडलो होतो, परंतु ह्या सर्व मंडळींनी मला एवढं जीव लावला की खरोखर मी आयुष्यात मी कधी विसरणार नाही. आणि बाळा.
ह्या कार्यक्रमाला शब्द नाहीत, त्याचं वर्णन करायला शब्दच नाहीत. ह अविस्मरणीय असा हा कार्यक्रम इथं संपन्न होतोय आणि त्यात सहभागी होण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. यासारखं या जीवनाचं दुसरं सार्थक कोणतं असू शकेल? मी तर असं म्हणेन की आम्ही सगळे शिक्षक, तुम्ही म्हणताय की आम्हाला असे शिक्षक मिळाले, मी उलटं म्हणतोय की द्रोणाचार्यांना अर्जुनासारखा शिष्य मिळाला म्हणून द्रोणाचार्यांचं नाव मोठं झालं. तुमच्यासारखे शिष्य आम्हाला मिळाले, तुमच्यासारखे शिष्य आमच्या पुढं होते म्हणून आज आमचं एवढं कौतुक होतंय.
आता पाठीमागं कार्यक्रम ठेवला, चांगल्या पद्धतीने कार्यक्रम केला आणि सर्व त्याचं श्रेय बाळासाहेबांना द्यायला पाहिजे. कारण बाळासाहेबांनी कधी पण आम्ही किती वाजता बाळासाहेबाचा फोन आला तर उचलल्याशिवाय राहत नाही. पण एक.
आज या शिंगेश्वराच्या पवित्र अशा आपण पायथ्याशी shingeshwar सहल आणि स्नेहभोजनाचा जो कार्यक्रम आयोजित केला आणि याचे जे संकल्पना आमचे मार्गदर्शक बाळासाहेब दादा यांनी जे संकल्पना तीन महिन्यापासून गेले तीन महिन्यापासून आमच्या ग्रुपसमोर ठेवली आणि ग्रुपमधील सर्व आमचे मित्रपरिवार त्यांनी तिला साथ देऊन आज तो दिवस सत्यात उतरवला.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्ने तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Jansanvad news Pune.